Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेत कायमस्वरूपी भरती निघालेली आहे. वेतन बघा 15,000 ते 40,000पर्यंत असणार आहे. वयाची अट कमीत कमी 22 आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघर इथनं ही वेकन्सी आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्यातील अग्रगण्य असलेल्या वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघरमध्ये Customer Service Representative, Marketing and Operation Clerical Grade या पदाकरिता The Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Mumbai यांचे माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासनं इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून ते 27 फेब्रुवारी 2025 रोजी 11 वाजून 59 वाजेपर्यंत मिनिट वाजेपर्यंत भरून पाठवावे. पदांचा तपशील बघा खाली दिलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची तारीख 13 फेब्रुवारीपासून ते 27 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. परीक्षा शुल्क भरायचा ऑनलाईन पद्धतीने भरायचा, संकेतस्थळावर अद्ययावत करायची अंतिम दिनांक व वेळ बघा 27 फेब्रुवारीच असणार आहे, रात्री 12 वाजेच्या आधी. प्रवेशपत्रिका डाउनलोड करण्याची दिनांक वेबसाईटवर देण्यात येईल. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. बघा, महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. तुम्ही ॲप्लिकेशन फी भरल्याशिवाय तुमचं ॲप्लिकेशन एक्सेप्ट होणार नाही. त्यानंतर तुमच्याकडे वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर असावा, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यावर लॉग इन करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पोस्टसाठी ॲप्लिकेशन केलं आहे त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे का तो विचार केल्यानंतरच फॉर्म भरायचा आहे, कारण तुम्हाला सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहेत. बघा, तुम्हाला ऑफलाईन परीक्षा, कागदपत्रे पडताळणी व प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे आणि परीक्षा शुल्क परत दिले जाणार नाही, जे परीक्षा शुल्क तुम्ही भरणार आहात. बघा, तुम्हाला 2 लाख रोख रक्कमचा हा बॉन्ड लिहून घ्यायचा आहे जर तुम्ही जॉईन झाले तर आणि 50,000 सदरहू बँक मुदत ठेवावी स्वरूपात असतील, ज्यावर बँकेचे लीन राहील. बघा, उमेदवारांनी 2 वर्षाच्या आत बँकेची नोकरीचा राजीनामा 3 महिन्याची पूर्वसूचना बँकेस देऊन केल्यास संबंधित उमेदवाराची वरीलप्रमाणे बँकेत ठेवलेली मुदत ठेव ही जप्त केली जाईल. त्याचप्रमाणे सदर ठेवीवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज अदा करण्यात येणार नाही. ठीक आहे. बॉन्ड यालाच म्हणतात. बॉन्ड म्हणजे तुमचे पैसे परत मिळणार नाही जर तुम्ही बॉन्डच्या आधी जर नोकरी सोडली तर. बघा, तुम्हाला ही पोस्ट मी आधी वाचून दाखवली, परत वाचून दाखवते. Customer service representative, marketing and operation, clerical grade he post vacant आहे तिथे. ठीक आहे. ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे आणि निकाल जाहीर होईपर्यंत तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट चेक करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर पदाचे नाव जसं मी तुम्हाला म्हटलं, 19 पदे रिक्त आहे. नोकरीचे ठिकाण बघा, पालघर, ठाणे, मुंबई जिल्हा असणार आहे. शैक्षणिक अर्हता बघा, पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSc IT असायला हवं किंवा समतुल्य कॉम्प्युटर कोर्स असायला हवा. 31 जानेवारी 2025 रोजी तुमचं शैक्षणिक अर्हता पूर्ण झालेली असावी आणि परीक्षेचा निकाल जर फक्त विद्यापीठा अधिकृत वेबसाईटवर अद्ययावत केला गेला असेल किंवा वेब आधारित प्रमाणपत्र केले गेले असेल तर उमेदवारांनी या संदर्भात मूळ प्रमाणपत्र बँकेला सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमचा जर रिझल्ट डिक्लेअर झाला असेल ऑनलाईन, तुम्ही ऑनलाईन बघितला असेल, ऑनलाईन जर तुमची वेबसाईट जी विद्यापीठाची जी अधिकृत ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जर तुमचा रिझल्ट पब्लिश झाला असेल तर नंतर तुम्हाला जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला नंतर ओरिजिनल प्रमाणपत्र दाखवणे अनिवार्य असेल. बघा, वयोमर्यादा किमान 22 आणि कमाल 35 वर्ष असेल. प्राधान्य JAIIB, CAIIB, GDC and A उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना मिळेल. बँक किंवा पतसंस्थामध्ये कामकाजाचा अनुभव असल्यास त्या उमेदवारांना मिळणार आहे काय प्रेफरन्स. आणि महाराष्ट्र राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात राहत असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. भाषेचे ज्ञान बघा, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्हाला ती बोलताही आली पाहिजे आणि लिहिताही आली पाहिजे. वेतन बघा, प्राथमिक वर्षाकरिता 15,000 असेल, द्वितीय वर्षाकरिता 18,000 असेल. पदाचे नाव junior clerk, marketing and operation. तृतीय वर्षापासून नोकरीचे कामकाज प्रगतीनुसार राहील, म्हणजे तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला वेतन मिळण्यास सुरू होईल. बघा, इथे वेतन श्रेणी दिलेली आहे. कार्यपद्धती ऑफलाईन परीक्षा होईल तुमची. संख्यात्मक गणित क्षमता इंग्रजी भाषेत असणार आहे. 40 प्रश्न असतील 40 मार्कासाठी. इंग्रजी भाषा आणि व्याकरण इंग्रजी भाषेत असणार आहे. 20 प्रश्न 10 गुणांसाठी. संगणक आणि सहकार ज्ञान इंग्रजी मराठी दोन्ही भाषेत प्रश्न येणार आहेत. 20 प्रश्न 10 गुणांसाठी. बौद्धिक चाचणी इंग्रजी व मराठी भाषेत येणार आहे. 20 प्रश्न 20 गुणांसाठी. बँकिंग आणि सामान्य ज्ञान इंग्रजी व मराठी भाषेत येणार आहे. 20 प्रश्न 20 गुणांसाठी. 120 मिनिटेचा कालावधी असणार आहे. 120 प्रश्न असणार आहेत 100 गुणांसाठी. कागदपत्रे पडताळणी होणार आहे. तुम्ही जेव्हा एक्झाम पास करून घ्याल तेव्हा तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू घेण्यात येईल. ठीक आहे. अंतिम निवड यादी तुमची लावली जाईल. परीक्षेचे स्थळ वसई असणार आहे, तिथे तुम्हाला जावं लागेल. परीक्षा शुल्क 950 रुपये अधिक 18% GST, एकूण 1,121 असणार आहे, परत मिळणार नाही. ठीक आहे. ही जी ॲप्लिकेशन फी असणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.